नमस्कार मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून काही महत्त्वाची माहिती तुमच्यासमोर मांडणार आहे. तर मित्रांनो, योजनेमध्ये काही दिव्यांग बांधव असतील, काही vidhva mahila असतील, त्याचबरोबर काही ज्येष्ठ नागरिक असतील, तर काही आजारी व्यक्ती असतील, या सर्व लाभार्थ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दीड हजार रुपये ते अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला येतात आणि त्या अडीच हजार रुपये किंवा दीड हजार रुपयाच्या माध्यमातून ते त्यांचा काही असेल तो खर्च भागवतात. त्याचबरोबर घरकुल योजना असेल किंवा रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्ड असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सुद्धा रोजगार मिळतो. त्याचबरोबर बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून काही लाभार्थी लाभ घेतात. त्याचबरोबर बालसंगोपन योजना असेल किंवा विविध कर्ज स्वरूपाच्या काही योजना असतील, या सर्व योजनांच्या माध्यमातून आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात असणारे जे निराधार असतील बांधव किंवा स्वतःच अस्तित्व कुठेतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जगण्याचा प्रयत्न करतायत. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अतिशय महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तर या अगोदर सुद्धा मी याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती मांडलेली आहे. तर अनेक लाभार्थ्यांची संख्या कमी होत आहे आणि ही संख्या कमी होत असताना खूप वाईट वाटतंय, कारण आम्ही ज्यावेळेस तो यापूर्वीच्या लाभार्थी संख्या याविषयी माहिती मांडली होती, त्याचप्रमाणे आताच्या लाभार्थ्याच्या संख्येचा विचार करतोय, त्यावेळेस अचानक ही लाभार्थ्यांची संख्या आहे ही कमी होताना दिसते आहे. म्हणजे आता जो मुद्दा सुरू आहे मतदानाच्या संदर्भात, मतदान चोरीचा, तर त्याचवरून मला सुद्धा खूप असं वाईट वाटतंय की बाबा माझ्या निराधार बांधवांना बांधवांचा काय दोष की त्यांची तुम्ही संख्या कमी करताय, त्यांची नावं कमी करताय. तर याविषयी सुद्धा मी माहिती घेत असताना असं कळलं की अनेक तहसील कार्यालयामध्ये तिथले जे कर्मचारी असतात, तिथले जे अधिकारी असतात, त्याच लोकांना या योजनेविषयी माहिती नसते. एक लक्षात ठेवा, त्या ठिकाणी जे कर्मचारी असतात ते कर्मचारी सहा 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 महिन्याला बदल बदलत असतात. म्हणजेच त्यांच्याकडे सहा महिन्याला हा टेबल किंवा विभाग असतो. काही लाभ काही कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असं होतं की बाबा त्यांना हे काही काम सांभाळायचं असतं, ते काही काम सांभाळायचं असतं, म्हणजे असे फिक्स अशी लोकं नसतात. त्या कारणामुळे त्यांना त्या योजनेविषयी माहिती नसते. त्यामुळे काय होतं, एखाद्या राज्य सरकारचं एखादं परिपत्रक आलं तर त्या लोकांना त्याचं गांभीर्य नसतं, पण त्या शासन निर्णयासंदर्भात काय कारवाई करावी याविषयी सुद्धा माहीत नसल्या कारणाने ती माहिती लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे काय होतंय, त्यावरती शासनाच्या संदर्भात जी काही कारवाई करायची असते ती नियमात किंवा वेळेत होत नाही. आता थकीत अनुदानासंदर्भात जर आपण जर विचार केला तर थकीत अनुदानाच्या संदर्भात जर राज्य सरकारच्या राज्य सरकारने शासन निर्णय काढला होता, तर त्या शासन निर्णय तहसीलदार कर्मचाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांची किंवा जे मंडळ सरकारी कर्म अधिकारी असतात किंवा तलाठी असतात, ग्रामसेवक असतात, त्यांचं एक काम होतं की बाबा आपल्या गावामध्ये, आपल्या सरकारमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये जे काही दिव्यांग बांधव असतील, निराधार बांधव असतील किंवा विधवा पेन्शन योजना लाभार्थी असतील, या सर्वांची केवायसी करणं खूप गरजेचं आहे. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखाद्या राज्य सरकारचा च्या माध्यमातून एखादा नवीन प्रोसेस डीबीटी प्रणाली सुरू केली, तर ते काही आज अ, डोके सरकारच्या मनामध्ये आलं आणि उद्या लगेच ती डीबीटी सुरू केली असा विषय नसतो. तर याच्या अगोदर वर्षानुवर्ष काम केलं गेलेलं असतं आणि नंतर ती प्रणाली अंमलात आणली जाते. काम करत असताना किंवा प्रक्रिया सुरू असताना, प्रोसेस सुरू असतानाही जे अधिकारी असतात त्या अधिकाऱ्यांना डेमो दिलेला जातो, त्यांचा अभिप्राय घेतला जातो व मत घेतली जातात. त्यानंतर ही डीबीटी प्रणाली सुरू केली जात असते. सर्वांना माहिती आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून व्हॉट्सअपला सगळ्या काही सेवा येणार आहेत. म्हणजेच तुम्हाला एखादा दाखला जरी काढायचा असेल तरी सह सहसा सहज पद्धतीने तुम्ही तिथेच कागदपत्र अपलोड करायचेत आणि तिथेच चलन भरायचंय आणि तिथेच तुम्हाला दाखला सुद्धा मिळणार आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील हजारो सेवा ज्या आहेत, योजना आहेत, त्या सर्व तुम्हाला यावरती उपलब्ध होणार आहे. याविषयी कितीतरी महिन्यापूर्वी त्याच्यावर काम सुरू आहे. मग ज्यावेळेस प्रत्यक्षात जी ग्राउंड लेवलला जी योजना आली असेल किंवा ती प्रक्रिया असेल, प्रोसेस असेल, जेव्हा तेव्हा सुरू करताना त्यांच्या बॅक साईडला कितीतरी वर्ष किंवा महिने त्याच्यावर ते काम सुरू असतं. मग डीबीटी प्रणालीवरती यापूर्वी सुद्धा काम सुरू होतं. मग त्या अधिकाऱ्यांना माहीत होतं की बाबा जर डीबीटी जर झाली नाही या लोकांचं तर यांना पैसे येणार नाही. हे त्या कर्मचाऱ्यांना किंवा त्या अधिकाऱ्यांना शासनाने अगोदर सूचना करून दिलेल्या असतात, सांगितलेलं असतं. परंतु प्रत्यक्षामध्ये ती लोकं तुमच्यासाठी काम करताना दिसत नाही. त्यांना काय महिन्याचा पगार मिळाला बस झालं. जे काही लाभार्थी संख्या घट होते किंवा वाढो हे त्यांना त्याचा काही फरक पडत नसतो. लक्षात ठेवा, एखादा व्यक्ती आवर्जून तुम्हाला फोन नाही करणार. कारण का तर ते कागदपत्र आणा, हे जमा करा, ते जमा करा, हे तुम्हाला ते फोनवरून सांगणार नाही. त्यांना काही वरून प्रेशर आला तरच ते तुमचा फोनवरती जबाबदारी घेऊन ते काम करतील. तर अशा प्रकारे मित्रांनो, अशा अडचणींना तुम्हाला या ठिकाणी सामोरं जा जावं लागत आहे. तर बऱ्याच लोकांच्या डीबीटी ह्या अ, झालं न झाल्यामुळे अ, हे योजनेचे जे पैसे आहेत ते थांबलेले आहेत. निराधार बांधवांना काही माहिती त्याचं महत्त्व डीबीटीचं तुम्हाला माहिती आहे ना, मग तुम्ही ते करून घेणं गरजेचं होतं, पण ते लोक करत नाहीत. लक्षात ठेवा. त्याचबरोबर अनेक लाभार्थी असे आहेत की त्या लाभार्थ्यांनी उत्पन्नाचा दाखला आणि हयातीचे दाखले वेळेत जमा न केल्यामुळे सुद्धा त्यांना या योजनेतून बाद केलेला आहे. म्हणजे तो व्यक्ती व्हेरीफाय होत नाही, तो व्यक्ती अस्तित्वात आहे किंवा नाही याची यासाठी शंका उपस्थित करून त्या लोकांचा निराधार योजनेतून नाव बाजूला काढलेलं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आता घडत आहेत. तर मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. तर लय भारी माहिती, माहिती जी बदल घडवते. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.